नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, इथल्या व्यवस्थेनं आपल्या देशातल्या माणसा माणसामध्ये जात नावाच्या 6,500 भिंती उभ्या केल्या आहेत आणि पोटजात नावाच्या 70,000 भिंती. म्हणजे बघा, एका देशामध्ये धर्म तर सोडा, जात आणि पोटजातीच्या नावावर जवळपास 80,000 भिंती उभा केलेल्या आहेत. कुणाचा पायपोस कुणाला नाही, कोण कुणाला काय देणं घेणं नाही, अशी अराजकता माजलेली असताना वारकरी संप्रदाय नावाचा एक संप्रदाय तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये जन्मला शेकडो वर्षांपूर्वी, 700 वर्षापेक्षा जास्त झाले. त्या संप्रदायानं जात पात धर्म ऊच नीच काळा गोरा हे सगळे विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ हा संदेश दिला. आजही भजन चालू असलं मंदिरावर की तुका म्हणे आता उद्धार तू होई मज ठेवी पाय संतांची, असं म्हणत असताना बाजूला एका 50 वर्षाचा कोणीतरी उच्च जातीतला कोणीतरी श्रीमंत थांबला आणि त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा कमी वयाचा ज्याला शूद्र म्हटलं जायचं असा कोणी थांबला तर त्याच्या पाया पडतो, पायाला चरणाला स्पर्श करतो आणि त्याला तिथं कुठेही वाटत नाही की हा फलाण्या जातीचा, हा माझ्यापेक्षा गरीब, हा माझ्यापेक्षा वयानं लहान, ही स्त्री, हा पुरुष, काही काही नाही. असं इतका सुंदर संदेश वारकरी संप्रदायानं महाराष्ट्राला दिला आणि महाराष्ट्र असा काय घडला मित्र. आज जी आपण प्रगती करतो, देशातलं सर्वात टॉप राज्य आहे, त्याचं कारण या वारकरी संप्रदाय, त्याचं मूळ, त्याचा बेस वारकरी संप्रदाय आहे. नंतर फुले शाहू आंबेडकरांनी त्याला मुलामा दिला आणि आपण एका जीवानं एका दिलानं 18 पगड जातीचे लोक राहत होतो. पण मागच्या काही वर्षांपासून एकतर मतांचं राजकारण आणि दुसरं या संप्रदायामध्ये इतके चुकीचे बांडगुळ घुसलेले आहेत की त्याच्यामुळं हा वारकरी संप्रदाय बदनाम झालेला आहे. लोकांचा विश्वास राहिला नाही. ज्या संप्रदायानं शेकडो वर्ष या महाराष्ट्राला एका मुठीत बांधून ठेवलं, एका गाठीत बांधून ठेवलं, तो महाराष्ट्र पुन्हा विस्कटतोय की काय? मी एका विद्वानाला, तज्ज्ञाला विचारलं की माऊली, वारकरी इतके वाईट कसे हो, माळकरी इतके वाईट कसे, असे कसे काय खबर यायला लागलेत? तर त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं होतं. ते म्हणाले, हे बघा, माळकरी कधीच वाईट नसतो, फक्त इथं सुरक्षितता आहे म्हणून वाईट लोक माळकरी बनलेले आहेत. बघा, एकच वाक्य फक्त मागचा पुढे शब्द केला. मी म्हणालो की वारकरी असे वाईट कसं काय वागायला लागलेत, माळकरी असे वाईट कसं काय वागू शकतात? तर ते म्हणले की माळकरी वाईट नसतात, पण वाईट लोक इकडे घुसलेले आहेत, त्यांना माहित आहे इथं लोक पाया पडून पैसे देतात. म्हणून आता तुम्ही सुनीता आंधळे स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणणार आहे, त्यांचे कारनामे पाहताय की एका तरुण मुलीचं लेकराचं तिथं शोषण करण्यात आलं, यौन शोषण, शारीरिक शोषण, ती केस चालू आहे. याचा अर्थ फक्त सुनीता आंधळेच अशा आहेत का? तर अशा एक नाही कितीतरी शेकडो हजारो बदमाश लोक या संप्रदायामध्ये घुसून आपलं आर्थिक, शारीरिक, सामाजिक, मानसिक शोषण करत आहेत. मित्र, मी एवढं अधिकारवाणीनं का बोलतोय? आपलं जे mai marathi channel आहे, महाराष्ट्रातलं मोठं वारकरी संप्रदायाचं प्रसारण, कीर्तन असेल, गवळण असेल, अभंग असेल, त्या निमित्तानं जवळपास महाराष्ट्रभर भ्रमंती करतो. त्यावेळेस मला अनुभव आलेले कथन करतो. काय असतं हो कीर्तन, काय असते लोकांची अपेक्षा, किंवा ज्या अभंगावर कीर्तन केलेलं आहे सुरुवात तो अभंग सोडवायचा. म्हणजे महाराजांनी काय म्हटले पहिल्या चरणात, अभंग सोडवणे म्हणजे कीर्तन असतं. जेवढं आपलं माझी अल्पबुद्धी आहे तेवढे. पण मी पाहतोय एकदा का अभंग घेतला आणि अभंग संपला की कीर्तन संपेपर्यंत त्या अभंगातला कुठलाच संदर्भ किंवा शब्द येऊ देत नाहीत हे आजकालचे कीर्तनकार. याचा अर्थ 100% वाईट आहेत असं मी अजिबात म्हणत नाही. आजही चांगले लोक त्यामध्ये आहेत, आजही पैसे न घेता कीर्तन करणारे आहेत, पण बहुतेक असे झालेले आहेत. काय असतं त्यांचं कीर्तन? एखाद्या कवीची आईवरची कविता म्हणायची, त्या कवीचं नाव न घेता. एखाद्या चित्रपटातलं गाण्याच्या चालीवर काहीतरी बसवायचं, ते गायचं. एखादी फालतू विनोद सांगायचे, त्याच्यात कुठलंही प्रबोधन नाही. अरे किमान विनोद सांगत असताना किमान समाजाचं प्रबोधन तरी करा, किंवा बालविवाह करू नका, हुंडा घेऊ नका, शिक्षण घ्या, असं जरी विनोदी शैलीत सांगितलं तर चालेल त्या यांच्यासारखं, इंदुरीकरांसारखं. पण काही पायपोस कशाचा काही नाही, मूर्ख बनवायचं, 50-50 हजार रुपये घ्यायचे, फॉर्च्युनर गाड्या 2-2 वर्षाला बदलतात. किती महाराज आहेत त्यांनी लैंगिक शोषण आपल्या शिष्यांचं करताना, अहो मला लाज वाटायला लागली. माझ्यामुळं कमीत कमी 20-25 लेकरं आळंदीमध्ये आहेत आज, तरुण मुली, लहान लेकरं, मुलं. कारण काय करावं होतं, माझा एक गैरसमज होता की हे मुलं व्यसनाच्या आहारी जाणार नाहीत, माऊलीच्या दरबारामध्ये व्यवस्थित राहतील, संप्रदायाला लागतील, चांगले विचार करतील, म्हणून तुम्ही तिथं टाका, मुलाचं शिक्षणही होईल मुलीचं आणि वारकरी संप्रदायाचं ज्ञान हे अर्जन होईल. पण आता भीती वाटायला लागली की आपण चुकीचे तर सल्ले दिले नाहीत त्यांच्या पालकांना, गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांना, कारण तिथं आता सुरक्षिततेविषयी तिथल्या भीती वाटायला लागली. मित्र, इतके बदमाश लोक, टोळ्या झाल्यात अक्षरशः महाराजांच्या. या टोळीचे गँगचे हे हे सदस्य, महिलांची ही गँग, ह्या गँगचे हा सदस्य काहीतरी कीर्तनात म्हणणार, काही फालतू जोक सांगणार, काहीतरी विचित्र आवाज काढणार, महिला असोत पुरुष असोत. तर मित्र हो, अत्यंत चुकीचे लोक या क्षेत्रात घुसल्यामुळं शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला एकसंघ ठेवणारा हा संप्रदाय आता बदनाम व्हायला लागलेला आहे. काय क्लिप बघितली तुम्ही? मला वाटतं मागच्या वर्षी महाराजांनी महाराजीन कुठल्या अवस्थेत होते आणि त्याचे व्हिडिओ काढून सगळीकडे व्हायरल झाले. बापरे, लाज वाटायला लागली. मी काय म्हणालो, एक नाही अनेक, बहुतेक लोक चुकीचे यात घुसलेले आहेत. त्यांची प्रचंड आर्थिक, कुठला इन्कम टॅक्स नाही, कुठलं काही टेन्शन नाही, बंगले, गाड्या, चार चार गाड्या, क्रेटा, फॉर्च्युनर, बंगल्यावरती स्विमिंग पूल, आणि तिथं ह्या जर आमच्या लेकरांचं शोषण होणार असेल, मुलींचं यौन शोषण होणार असेल, शारीरिक शोषण, तर याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं काही नाही मित्र हो. आता सांगायला लाज वाटते. बरं, त्यांना माहित आहे या बदमाशांना, याच्यावर जर कोणी बोललं आमच्यासारखं तर तू धर्माच्या विरुद्ध चाललास, तू धर्माला बदनाम करतोयस, म्हणून लगेच आमच्यावर अटॅक, आमच्यावर हल्ले, हे काय बोलायला लागले असं म्हणून. अरे पण आम्ही तुकाराम महाराजांचं खरे खुरे पायक आहोत. सत्य असत्याशी मन केले ग्वाही नाही म्हणण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा सांगतो, सगळेच महाराज किंवा सगळेच वारकरी बदमाश नाहीत. आजही मी ज्यांच्या बघितल्याबरोबर नतमस्तक होतो, चरण स्पर्श करतो, असेही अनेक विभूती आहेत. पण या वाईटांची संख्या खूप वाढलेली आहे, या लुटारूंची संख्या वाढलेली आहे. त्याच्यामुळे हा अत्यंत पवित्र असा संप्रदाय ज्यांनी तुम्हाला मला बांधून ठेवलं, हा संप्रदाय आज बदनामीकडे जातोय. आणि इतकं हे माजलेत लोक बघा बरेच. तुम्हाला काय वाटतंय मित्र, ह्या अशा बदमाश लोकांना आता आपणच सगळ्यांनी बहिष्कृत केलं पाहिजे का? जे फालतू जोक, फालतू कविता, फालतू सिनेमाच्या गाण्यावर म्हणणाऱ्या महाराजाला बोलवायचंच नाही, असे ठराव प्रत्येक गावामध्ये घ्या. आणि जो अभंग सोडवणारा महाराज आहे किंवा कुठली महिना भगिनी आहे त्यांनाच बोलवायचं, असं जर आपण सर्वांनी संकल्प केला तर हे बदमाश लोक जे घुसलेले आहेत ते जातील आणि हा संप्रदाय वाचेल. तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ बघितल्याबरोबर आपण व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.